आशीर्वाद आहे म्हणताना मी असं करायला लागले.
मी आता माऊलींच्या मंदिरामध्ये आहे. नमस्कार मंडळी, चंद्रभागेच्या तीराहून पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, या महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला विठाला. पंढरपुरात आलात आणि चंद्रभागेत जर स्नान नाही केलं तर वारी तुमची व्यर्थ आहे. इथं बसल्यावर, ह्या वाळवंटा चंद्रभागेच्या तीरी बसल्यावर मला काहीतरी असं आतून खरंच भावना निर्माण झाली. मंगल देशा, पवित्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्राच्या मातीचा, महाराष्ट्राच्या भूमीचा, पाण्याचा, हवेचा कशा कशाला प्रणाम करू? काय ते आपलं पुण्य की आपण जन्माला आलो ह्या मातीत, ह्या नदी पात्रात आपण बसलोय. मागं विठ्ठल आहे, सोबत माऊली आहेत, घरी आई आहे, बाप आहे, भाऊ बहीण आहे, हातपाय सुदृढ सुदृढ सलामत आहे, श्वास घेता येतोय. किती उपकार मानायचे देवाचे. आहा. रात्रभर आणि सकाळपासून मी याच मंदिरामध्ये बसलो होतो, कारण मला माहिती होतं जे काय होईल ते इथेच होईल आणि तेच झालं. दरवर्षी असं होतं की ठरवतो की माऊलींना सकाळी मी प्रदक्षिणाच्या वेळेस भेटेल, पण कधी भेटता येत नाही. म्हणून ह्या वेळेस ठरवून इथंच थांबलं, बोललो इथंच भेटणार बोललो माऊलींना. आणि जस्ट डोळा उघडला तर समोर माऊली आलेले होते. हे बघा, संत ज्ञानेश्वर महाराज, माऊली या जगाची, त्यांच्या पादुका त्यांच्या पालखीमध्ये. म्हणजे मी खरंच सांगतो, पंढरपुरामध्ये येऊन वारीचा शेवट असा होईल माझा, हे मला एक टक्का सुद्धा अपेक्षित नव्हतं. त्या बाजूने वेगळ्या वेगळ्या दिंड्या, वेगळ्या वेगळ्या पालख्या जात आहेत आपापल्या नगर प्रदक्षिणा पूर्ण करून. माऊली जरा वेळ घेतात, थांबतात, देर लेट लेकिन थेट <laughs> असं. माऊलींच्या अश्वावर जे दोन व्यक्ती असतात त्यांच्याबद्दल मला नेहमी आकर्षण होतं की हे कोण आहेत, कसे आहेत. ओळखीचे आहेत माझ्या, रोज दिसतात, हाय हॅलो नमस्कार रामकृष्ण हरी सगळं होतं, पण कधी बोललो नाही. आज सगळं निवांत आहे, चान्स मारून घेतो, त्यांना विचारतो, काहीतरी विचारतो, चला चला चला. मला फक्त एकच प्रश्न आहे, तुम्ही जेव्हा रिंगणामध्ये अश्वावर असता आणि अश्व पळतं आणि तुम्हाला माहिती आहे सगळे लोक तुम्हाला बघतायत, तुम्हाला माहिती आहे आता डायरेक्ट माऊली तुमच्या सोबत आहेत, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं हो?
मला वाटते मला माझं लक्ष माऊलीच्या घोड्यांच्या बरोबर तेवढंच असते, लोकांचं मध्ये तेवढं नसते. माऊली अश्व कसं फिरत असते त्या ह्याच्याप्रमाणे मी अश्व पळत असतो.
तुम्हाला देवाचा असं फुल आशीर्वाद वाटतो का? असं भारी काहीतरी वाटतं?
होय, माऊलीचा आशीर्वाद आहे म्हणताना मी असं करायला लागले.
माऊलींचं स्नान झालेलं आहे, कधी झालं मला कळलंच नाही, पण ठीक आहे. माऊलींचं प्रदक्षिणा चालू आहेत, आपण आता प्रदक्षिणा पूर्ण करूया माऊलींसोबत. चला अरे बा तुकाराम धिन धाग धाग धीन धाग ता ता. हा ती बघा माऊलींची पालखी तुम्हाला दिसते. हा कुठे गेली, कुठे गेली? हा हा ती दिसते माऊलींची पालखी. आणि आता आपण पायऱ्यांवरून वर जातोय मंदिराच्या दिशेने. माऊलींचा अश्व सुद्धा पायऱ्यांवरून चालले. दिसते का तुला लाल झेंडा मोठा? हा ते माऊलींचे कळशीच्या मागे लपले दिसत आहेत का? माऊलींचे अश्व आहेत, चालले ते पण पायऱ्यांवरून आपल्यासोबत. वा वा वा, काय दुर्मिळ योग आहे, काय सुंदर योग आहे. वा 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 वा, माऊली माऊली माऊली. अरे अरे अरे, हा पुलाच पूल आहे, पुलाच्या खालून आले. मला वाटलं अडकतेल पण नाही तसं झालं. काय काय टॅलेंट. मी चार वर्षामध्ये पहिल्यांदा माऊलींसोबत नगर प्रदक्षिणा करतोय. Can you imagine की बाबा माऊली स्वतः पंढरपुरामध्ये विठ्ठलाभोवती प्रदक्षिणा करतायत आणि मी त्यांच्यासोबत आहे. म्हणजे काय लेवलचं पॉवर, काय लेवलचं डेटा डाउनलोड केलंय मी, काय नशीब पाया है हमने क्या खोया है. वा वा वा, काय म्हणजे काय सगळे जे अभंग आहेत ना देवाचे, सगळे असे अभंग लागू पडतात असे. आता कुठे धावे मन तुझे चरण देखलिया. हा हा काय बोलू मी. हे आहे संत तुकाराम मंदिर. इथे संत तुकाराम महाराजांची पालखी असते विसावाला. हे बघा त्यांचीच आहे ही दिसते ती. पंढरपुरामध्ये तुकाराम महाराजांची पालखी हीच आहे जी इथे विसावाला असते. माऊली प्रदक्षिणा घालूया, प्रदक्षिणा. त्याच वाटेवर हे बघा जोग महाराज संस्थापित मामासाहेब दांडेकर शिक्षण संस्था, खूप मोठी शिक्षण संस्था आहे. वारकरी विद्यार्थी तयार होतात इथे, वारकरी. बघा ना काय सुंदर योगायोग आहे. महाराजांची पालखी इथे, माऊलींची पालखी आलेली आहे. काय म्हणजे दैवी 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 आहे सगळे. ह्याच्याला काय कसं एक्सप्लेन करू तुम्हाला. हे मड मुंबई, मड म्हणजे Madh island, Madh island picture मध्ये ऐकलं असेल तुम्ही, तिथून आलेली दिंडी आहे ही मुंबईतली मालाडची. वा वा वा. मला आत्ताच कळलंय की ज्या ज्या दिंड्या आहेत प्रत्येक दिंडी आपापली एक नगर नगर प्रदक्षिणा करत असते. जसं माऊली करतायत तसं प्रत्येक दिंडी करते प्रदक्षिणा. तेच चालू आहे. आज माऊलींच्या अश्वांसोबत चालण्याचा मान आहे आपल्याला. मस्त वाटतंय असं मागे मागे चालायला. सगळे दर्शन लांब लांब रे, माणसं ऐकत नाहीत मग खातात घोड्याचा पाय असा लागतो मग कटक्कन, मग फटक्कन अडूक तुटतं.
आता घोडा आलाच आहे आपल्या जवळ, तर आपण नीट बघूया कसा कसं काय काय असतं. हे बघा, चांदीचं काहीतरी केलेलं आहे, रंगीबेरंगी काहीतरी आहे प्लास्टिकचं. हा कपडा आहे गुलाबी रंगाचा. मला बोललो ना, ही जगद्गुरूंचीच पालखी आहे. हे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आहे आपल्या समोर आणि मागे आपल्या सोबत माऊलींची पालखी आहे. आणि आणि या दोघांच्या मधोमध, अगदी मधोमध दोघांच्या सोबत मी चालतोय, तुमचा आमचा महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. हे जगद्गुरूंची पालखी, दर्शन घेतलंच पाहिजे. चप्पल काढा पहिले, जवळून दर्शन तुम्ही पण घ्या.
जिथं दाटला अंधार तिथं झाला प्रकाश.
सगळे लोक ज्ञानबा तुकाराम बोलतायत आणि अक्षरशः ज्ञानबा इकडे तुकाराम इकडे, दोघं एकत्र आलेले आहेत. आणि सोबत मी आहे, मी महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. आपण आता आलेलो आहोत माऊलींच्या मंदिरामध्ये, जिथे मी आता माऊलींच्या मंदिरामध्ये आहे, जिथे माऊली बरेच दिवस विश्राम करतात. आता माऊलींसोबत त्यांच्या पालखीसोबत आतमध्ये आलो. आतमध्ये भजन झालं, हरिपाठ झाला. मागच्या वर्षी आज आलो पण काय दाखवता आलं नाही मला. तुम्हाला मंदिर आतून दाखवतोय बघा. असे फोटो आहेत जुने जुने, छान छान, मोहक मोहक. एक मजला आहे वरती, असा पंखा आहे, एक चालू एक बंद, हवा लागते. आणि हे दिंडीतली मुलं आहेत सगळी, जे ओळखीचे आहेत माझ्या दिंडी. आणि दरवाजा बाहेरचा बंद आहे, तो एक दरवाजा तिकडे, तो एक तिकडे दरवाजा आहे जो की बंद आहे. फक्त पालखीसोबत जी माणसं आली, जी वारकरी आहेत, तेच फक्त आतमध्ये विश्राम करतायत. ओके. अरे देवा, काय चमत्कार झालाय. मी आतमध्ये जाताना इथं चप्पल घालून ठेवली होती माझी, मंदिराच्या बाहेर जाताना, आत जाताना, आणि आता गायब आहे. आसपास पण दिसत नाही कुठंच. दहा मिनिटं झाली शोधली, गेली चप्पल.
आषाढी एकादशीच्या ह्या पवित्र दिवशी पंढरपुरातल्या गल्लीबोळात संध्याकाळी मी फिरत होतो, का तर मला चांगला हरिपाठ ऐकायचा होता. अचानक कानामध्ये गोड पखवाज, गोड टाळाचा आवाज गेला आणि मला राहावलं नाही आणि मी पळत गेलो तिकडे. तर बघितलं दिंडी नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी जी माझ्या ओळखीची सगळी माणसं आहेत त्यांच्याकडे गेलो आणि हरिपाठ जो झालाय तिकडचा, वा वा वा, गजब मजा आ गया. मतलब खरंच मला हवा तसा हरिपाठ ऐकलाय मी. आणि मग काय, टाळ वाजवला, पखवाज वाजवला, उड्या मारल्या, खणकिनी किनकिनी किनकिनी, मस्त आनंदाचे डोहे, आनंदाचा रंग, आनंद झालेला आहे. लईच भारी वाटलेलं आहे मला. मी काय सांगू त्यांच्याबद्दल तुम्हाला. अशा प्रकारे आजचा आषाढी एकादशीचा पवित्र व्हिडिओ इथेच संपवतोय. उद्याच्या व्हिडिओच्या बद्दल मला काही माहिती नाही, लाईव्ह कधी करणार मला माहिती नाही आहे, मला काही माहिती नाही आहे. जे आहे ते माऊली सांगतील ते मी तुम्हाला सांगेल, जे होईल ते होईल. इसी बात पे आजचा व्हिडिओ खतम करते. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल विठ्ठल.